बघा, एका पाण्याच्या टाकीची लांबी, रुंदी, उंची क्रमशः 11 मीटर, 10 मीटर, 9 मीटर आहे. ती टाकी 6 मीटर उंचीपर्यंत भरलेली आहे, तर टाकीचा किती भाग रिकामा आहे सर? प्रश्न सोडवायचा कसा लेकरांनो, लक्ष द्या. एका पाण्याच्या टाकीची लांबी, रुंदी, उंची क्रमशः 11 मीटर, 10 मीटर, 9 मीटर आहे. टाकीचा 6 मीटर उंचीपर्यंतचा भाग भरलेला आहे. टाकी 6 मीटर उंचीपर्यंत भरलेली आहे, तर टाकीचा किती भाग रिकामा आहे? प्रश्न सोडवायचा कसा लेकरांनो, लक्ष द्या. टाकीचे एकूण घनफळ म्हणजे टाकीची धारक क्षमता काढा. लक्ष द्या, टाकीचे एकूण घनफळ काढत असताना सूत्र लांबी गुणिला रुंदी गुणिला उंची. या टाकीची लांबी आहे 11, रुंदी आहे 10 आणि उंची आहे 9. हे सर्व माप मीटरमध्ये आहे. हा गुणाकार 110 परत गुणिला 9, हा गुणाकार 11 9 99 त्यावर 0, हे उत्तर आलं घनमीटर. आता एक घनमीटर म्हणजेच 1000 लिटर. तर 990 घनमीटर म्हणजे किती लिटर असा प्रश्न मनाशी करा. याचं उत्तर 99 1 99 त्यावर 4 0. लक्ष द्या, 9,90,000 लिटर टाकीमध्ये एकूण पाणी मावते. ही झाली टाकीची धारक क्षमता. आता भरलेल्या, लक्ष द्या, भरलेल्या टाकीचं घनफळ भरलेल्या टाकीचं घनफळ काढा. सूत्र लांबी गुणिला रुंदी गुणिला उंची. टाकीची लेकरांनो लांबी आहे 11, रुंदी आहे 10. मात्र इथं उंची मांडत असताना आपण भरलेल्या टाकीचं घनफळ काढत आहोत. टाकी 6 मीटर उंचीपर्यंत भरलेली आहे म्हणून उंचीच्या ठिकाणी 6, हा गुणाकार 110 परत गुणिला 6, 11 सक 66 त्यावर 0 घनमीटर. लक्ष द्या, 1 घनमीटर म्हणजे 1000 लिटर, तर 660 घनमीटर म्हणजे किती हजार लिटर असा प्रश्न. 66 1 66 त्यावर 4 0, 6,60,000 लिटर एवढं टाकीमध्ये पाणी आहे. टाकीतील पाणी किंवा एवढी टाकी भरलेली आहे, एवढी टाकी भरलेली आहे. लक्ष द्या, किती हो तर 6,60,000 लिटर टाकीमध्ये पाणी आहे. आता दुसरा एक भाग, रिकाम्या टाकीचं घनफळ. रिकाम्या टाकीचं घनफळ बघा, रिकाम्या टाकीचं काय हो सर, घनफळ काढत असताना सूत्र तेच, लांबी गुणिला रुंदी गुणिला उंची. टाकीची लांबी 11, रुंदी 10 आणि उंची. आपण रिकाम्या टाकीचं घनफळ काढत आहोत. टाकीची एकूण उंची 9 मीटर पैकी 6 मीटर उंचीपर्यंत टाकी भरलेली आहे म्हणून 9 वजा 6 उत्तर 3 उंचीच्या ठिकाणी मांडा. आपण रिकाम्या टाकीचं घनफळ काढत आहोत. हा गुणाकार 110 परत गुणिला 3, 11 3 33 त्यावर 0, हे उत्तर घनमीटर. अर्थात 1 घनमीटर हे तुमच्या लक्षात राहावं म्हणून नेहमी नेहमी लिहा लागलो. 1 घनमीटर म्हणजे 1000 लिटर, तर 330 घनमीटर म्हणजे एकूण किती लिटर, तर 33 1 33 त्यावर 4 0, 3,30,000. म्हणजे टाकीत अजून 3,30,000 लिटर एवढं पाणी मावते किंवा टाकी रिकामी आहे.
ओके, आपल्याला प्रश्न विचारला की टाकीचा किती भाग रिकामा आहे. टाकीमध्ये आणखी 3,30,000 लिटर एवढं पाणी मावते. टाकीमध्ये सध्या 6,60,000 लिटर एवढं पाणी आहे. टाकीची एकूण क्षमता 9,90,000 लिटर. मग उत्तर काढायचं कसं? टाकीचा 3,30,000 लिटर एवढा भाग रिकामा आहे, म्हणून 3,30,000 अंशस्थानी छेदस्थानी टाकीची ही एकूण क्षमता 9,90,000 आणि लिटर. या चार शून्यासाठी हे चार शून्य गायब लेकरांनो. आणि 11 तिरी 33 आणि 11 नम 99, लक्ष द्या. परत 3 1 3, 3 तिरी 9. हे या प्रश्नाचं उत्तर. टाकीचा रिकामा भाग, टाकीचा रिकामा भाग किती हो? 1/3. हे या प्रश्नाचं उत्तर पर्याय क्रमांक बी मध्ये दर्शवलेलं आहे. ओके. नळ टाकी, टाकीत किती पाणी मावेल, तसेच घनफळावरील उदाहरणे ह्या माझ्या प्लेलिस्ट अवश्य बघा. त्यामध्ये विविध स्पर्धकांनी विविध अंगांनी विचारल्या संभाव्य अशा असंख्य प्रश्नांचा सराव तुम्हास करता येईल. ओके.